नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्व? मी तुम्हा सर्वांचा लाडका Harshu Agivale आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही जाणार आहोत जेजुरीला. तर आज आमच्या पूर्ण आगिवले परिवाराचे देव घेऊन जाणार आहोत जेजुरीला. तर मग चला जाऊया. हो बघा, हा चाललो आता बॅग घेऊन बसमध्ये. हे बघा, ही बघा, ही आमची बस. ही बघा, ही काय करता बस मध्ये? अरे येऊ का रे? ही बघा, ही आमची बस. कोण ड्रायव्हर कुठे रे? आ, आला. बॅग अटकली, बॅग अटकली आमची. या ऊ ही बघा, ही आमची बस. आता आम्ही आलोय बस मध्ये. बस बस. अरे चाललो, कुठे चाललोय मलाच नाही माहिती. कुठे चाललो रे आपण? जेजुरीला. येलको येलको जय मल्हार. चला जेजुरी, जेजुरी फिरवून येऊ मस्त पैकी. सगळा आपण बघा बाबा गँग चाललोय आता मस्त की आरती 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 झाली, भांडार लावला आणि पाया पडलो देवांच्या. आता ही बघा आपली बस आहे ही समोर. चला बसू बस मध्ये.
जेजुरीमध्ये आहे बघा, जेजुरीचा मार्केट दाखवतो तुम्हाला. हो का? चल पुढं सरक, पुढं जाऊ आता. काय?
होय ताई.
खरं खरं सांगतो, पोरांना भाऊ सातशे रुपयांनी पगार किती नाही, पण तशी पोरं चालणार पण खरं खोटे. पोरांना पगार दिला जास्त तर पोरं चालणार नाही. सातशे रुपये घेतो. रोजचे सातशे रुपये पाच तास अरे सहाशे दोन लाल तिथं तरी आठ लाल करून ठेवतो.
चालत जाऊ मग आला नाही. दमलो. येळकोट येळकोट असं बोला, पर बोला. जय मल्हार. चला. काटा दिसतोय इथं. येळकोट. सोन्याची जेजुरी.
बसला आता जेजुरीमध्ये बघा सोन्याची जेजुरी. लय पास पास आला माहिती आहे का? इथनं दर्शन, एंट्री अशी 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 इथनं घुसू का? नको, चला असं नाही करायचा. इथं का असेल ना असं बोलायचं या देव. घोडा आहे बघ. आता आल्या मंदिरामध्ये बघ, घोडा इथे. फायनली दर्शन येईल आता. येळकोट येळकोट आयला कधी बोलणार
ते काय ते.
बंद काय केलं? कोट येळकोट. हा व्हिडिओ येतो एक डायरेक्ट. आले झाला.
चला पुढे या. इकडे लावा पाठीमागे, इकडे लावा तुम्ही, इकडे लावा, इकडे लावा पाठीमागे लावा.
मंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
असा हात लावा, हात लावा फक्त. असा तुम्ही असा हात लावा. लावा ना म्हणते ना, बारीक मारीची आम्ही देवाला सांगायचं शेतीबाडी आमची जोरात पिकू द्या, आजाराचं पाणी निघू द्या, सगळं म्हणा.
असा हात पुढे करा.
काय वारा खेळता होऊ द्या. मल्हार देवा, गेले देवा, डुंग देवा, करता देवा, तुमच्या दरबार देवा, अभिषेक देव, पेटकरी भंडारा देवा, गोंधळ देवा, पापड करून घ्या देवा, भक्ताची देवा, मनोकामना देवा पूर्ण करा देवा.
जरा पलीकडं तुमचा डावा तिथे टेकवायचा. तुमचं नाव सांगा संपूर्ण.
बोला सदानंदाचा येळकोट येळकोट.
हा देवा भक्तांचा देवा घरच्या देवांना घाला. जय तुझ्या स्नानं समय शतम स्नानं समय सदानंदाचा येळकोट. असा पुढे करा कामटे म्हणा ममला मल्हारी आलोय भेटीला कामटे कुटुंबाचा युद्धगडावर संपूर्ण विधी.
केळी बंद केल्या तर केळी वापरू नका कोणी.
प्रशांत पांडुरंग कामटे कुटुंबाचा म्हणा सपत्नी युद्धगडावर चैत्र मासे बायकोची नावं घ्या, मुलांची नावं घ्या. म्हणा मला मला माझ्या संसाराची चैत्र देवा तुमच्या दारी महाअभिषेक नैवेद्य तळी आरती तळी भंडार वटीपूजन कन्यादान मान्य करा.
हात जोडा सर्वांनी, मी जसं म्हणतोय तसं म्हणा. म्हणा मम आत्मना पुराणोक्त स्मृती स्मृती फल अस्माकम क्षेम स्थैर्य धैर्य आयु आरोग्य प्राप्त लक्ष्मी अप्राप्त लक्ष्मी चिरकाल सहकुटुंबाना श्री मल्हारी सहित मार्तंड भैरव देवता मासोत मासे चैत्र मासे आदिविले शर्मा नाम अभिषेक गोंधळ जागरण अन्नदान संकल्प यथायोग्य यथज्ञानी अभिषेक पूजनंच करिष्ये.
जरा पाच मिनिटे मल्हारी जगन्नाथ परारी जगद्गुरु घरच्या देवांना घाला. मल्हार देवा भक्तांचा देवा चालणाऱ्या देवा कामटे कुटुंबाचा देवा सपत्नी नाव काढा. देवा कामटे कुटुंब देवा सर्व देवा चालणारे पावन मल्हार देवा भक्तांचे देवा सेवा देवा पावन सुख नाम सदानंदाचा या बाबा ईशांचे नावाने देवा चालेल ते पावन करून देवा, रक्षण करून देवा, ठाक देवा, सांभाळ कर देवा. आपापल्या मुलांचं आई वडिलांचं नावाने हात लावा.
बोला सदानंदाचा. येळकोट येळकोट पठार महाराज की, खंडोबा महाराज की, म्हाळसाई बाणाई माता की, तुळजा भवानी माता की, आई माऊलीचा.
काय नाव तुमच्या करा वाटच ईश्वरीचे नाव देवा चालेल आईचं नाव काय?
वाट्याने बघायचंय, वडापाव खाल्ले का नाही येतानी? मग आवाज पाहिजे ना मला मोठा.
शारदा नावाने देवा, ताईचं नाव देवा, महाअभिषेक देवा, तळी अर्धी देवा, पावन करून देवा, मनस्कामना मनोकामना पूर्ण कर देवा, कुळाचा गज
घालतोय तुमची आंघोळ, पावन करून घ्या.
हातावा कैला हातावा कैलास परमेश्वर चंद्रमौळी महेंद्र महाराज उदार शिवानंद उत्कर्ष
आमच्या बरोबर या, कुटुंबाचं रक्षण करा, अडीअडचणी दूर करा, जागेला चांगला भाव येऊ द्या. आहे का नाही? तांदळाला चांगला भाव आला पाहिजे.
या अष्टगंधे देवाचे
ऐका, हा अष्टगंध आहे. सर्वांनी देवता दैवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगां भवं सामगणं गणं सत्यं शरण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
देवाच्या हो म्हणा मल्हारी सुगंध भास्कर मल्हार देवा मल्हार
ओम आपो ज्योतिरसमृतम ब्रह्म सर्वम.
जय मल्हार म्हणा.
पाची लिंगाला चोळा, पाची लिंगाला चोळा, तुमच्या देवांना चोळा.
सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय.
हाताला हात चोळा, हाताला हात चोळा, हाताला हात चोळा, हाताला हात चोळा, हाताला हात चोळा. इकडं देवाची लिंग चोळा. पुढे या. ए दीदी, तिला जरा डोक्यावर बसू दे. हा, देवाची लिंग चोळा. अंगाला हाताला चोळा, तुमच्या अंगाला हाताला चोळा. वास घ्या त्याचा. जय मल्हार म्हणा. कोण कोण जय मल्हार. अगं हाताला हात द्या की.
ताई हात लावा. मला मला वाटा द्या, यशाचा वाटा द्या, भक्तांचा कुळाचा जय जयकार होऊ द्या.
भंडारा आणला इकडे.
करा.
भंडारा, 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 भंडारा घ्या हातामध्ये सर्वांनी.
जय मल्हार. डोगड्या पाहता डोगड्या
सर्वांनी भंडारा घ्या. हात जोडा, देवाला नमस्कार करा. मल्हारी जगतनाथम त्रिपुरारी जगद्गुरुमणि विघ्नं मानसाकांतम वंदे ब्रह्मदैवतम धर्मवते हर्षवते ज्ञानरूपिणी दोष नाशय्य मार्तंडाय नो मल्हार देवा.
थांबू दे दे बाबा, लावाचा का भंडारा? ए हात जरा गप्पा नको मारू.
भक्तांचा देवा कल्याण करा देवा, मनोकामना देवा पूर्ण करा देवा, आनंदाचा आशीर्वाद देवा, कुटुंबाचं देवा रक्षण करा देवा.
जरा
बोला सदानंदाचा.
जरा
अहो आम्ही रोजच भंडारा ते आम्हाला त्याचं काय वाटत नाही, तुम्हाला कटाळा येईल त्याचा. हात जोडा सर्वांनी. मी जसं म्हणतोय तसं म्हणायचं.
आपले देव उचलून ताटात ठेवा.
आपले सदा सर्वदा
सगळे देव उचलून.
कैलास राणा शिवशंकर भोळे फणींद्र माता हात जोडा सर्वांनी. मी जसं म्हणतो तसं हे देवा, तुमच्या दरबारात केलेला चैत्र महिन्याचा
चला आता समोर पुढे दाखवू, चला बाहेर.
चैत्र महिन्याचा
अभिषेक देवभेट तळी भंडार आगिवले कुटुंबाचा अन्नदान संकल्प कुटुंबाच्या वतीने पावन करून घ्या.
भंडार कुटुंबाचा कुटुंबाच्या वतीने
आता इथं कोण महिन्याचं करतो, कोण पाच महिन्याचं करतो, कोण वर्षाचं करतो, कोण एक डब्याचं करतो. तुमचं केवढ्याचं अन्नदान करायचे देवाला कुटुंबातर्फे
सगळ्यांच्या वतीने शंभर माणसे आहेत, करा पाच हजाराचं.
तुमची इच्छा, तसं काय
पाच हजार एवढं नाही.
तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे, केवढ्याचं करायचं बोलून घ्या लगेच, बोलायचं देवापाशी. इथं देवापाशी बोलायचंय. एक तेल डब्याचं झालं पाहिजे, लय मागितलेलं नाही. तुम्ही सांगा की त्यांनी काय बोलायचं.
फोटो तो पाय तू
सदानंदाचा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदेचा देव दे, गिरीदेवाचा चांगभले, बोल अहंकरा, आगड धूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कोपरे कलकुटा, भेंडी हिरा, मस्तकी तुरा, अंगावरती शाल, सदा देव कुवाळी, नाना पदी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा भडका, अडकल के भडकल, भडकल के भंडारा, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, सलाम सलाम, मला सदानंदाचा ठार महाराज की खंडोबा.
हात लाव, चल आपण देवाचा चांग भले बोलाईन करा बडका. आता देवांची तली भरून झाली, मस्तपैकी दर्शन झालं आमचं एकदम भारी असा. हे बघा आमची सगळी फॅमिली. आता चाललो आम्ही आमच्या रूमवरती. बाहेर व्ह्यू बघू शकाल ना, एवढा भारी व्ह्यू आहे बघा.
दर्शन घेऊन झालं आमचं, आता उतरलो आम्ही खाली मार्केटमध्ये. बघा आता बघू एक वस्ती होणार आहे आपली, राहू एक दिवस जेजुरीमध्ये. आणि उद्या उद्या काय उद्या गोंधळ करणार आहेत वाटतं. ते बघायला भेटेल आपल्या चॅनलवर सर्व. दाखव ना नंदी. दर्शन झाला मस्तपैकी एकदम. ते दर्शन मध्ये माझा व्हिडिओ काढून नाही ना देवा तिथला, तरी काढल्या पण थोडीशी क्लिप दाखवतो तुम्हाला, हे पुढे लावतो.
The next day.
महाप्रसादाचा लाभ घेऊ. हा मस्त पैकी चला, एकदम भारीच केला इथं. असलं आहे बघा आप हे बघा, हे जेवणाला इथं महाप्रसाद इथं चालू होते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी पहिले लवकर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील.